Hallelujah, praise Lord. आजचा संदेश आहे सत्य काय आहे. योहानाच्या 8 अध्याय 32 वचन, तुम्हाला सत्य समजवलं, सत्य तुम्हाला बंधमुक्त करेल. सत्य काय आहे आम्हाला समजले पाहिजे, कारण सत्य आम्हाला बंधमुक्त करते. कारण आज पुष्कळ लोक नाना प्रकारच्या बंधनामध्ये आहे. बिमारीचा, पापाचा, व्यसनाचा, व्यभिचाराचा असे अनेक पापाच्या बंधनामध्ये लोक जीवन जगत आहे. परंतु प्रभू येशू अशा लोकांना बंधमुक्त करण्यासाठी जगात आला. हे सत्य आम्ही समजून घेतले पाहिजे आणि प्रभूवर विश्वास ठेवला तर आम्ही सुद्धा बंधमुक्त होणार. योहान 14 अध्याय 6 वचन, येशूने त्याला म्हटले, मार्ग, सत्य व जीवन मीच आहे, माझ्या द्वाराला वाचून पिताकडे कोणी येत नाही. आणि दुसरं सत्य आहे, येशू ख्रिस्त जीवनाचा मार्ग आहे, ज्याच्याद्वारा आम्हाला स्वर्गात प्रवेश होतो. जेव्हा आम्ही येशू ख्रिस्ताच्या सत्यावर विश्वास ठेवतो आणि त्याची वचने मानतो, तेव्हा आम्हास तारण प्राप्त होते आणि आम्ही पापाच्या बंधनातून मुक्त होतो. म्हणून आम्हाला येशू ख्रिस्ताच्या सत्याला समजून घेणे आवश्यक आहे. योहान 17 अध्याय 17 वचन, तू त्यांना सत्याच्या समर्पित कर, तुझे वचन हे सत्य आहे. आणि तिसरं सत्य आहे देवाचे पवित्र वचन, कारण वचन देवाचे शब्द आहे. योहानाच्या पहिला अध्याय पहिल्यामध्ये, आणि देवाचे वचन हे सत्य आहे जे विश्वासी लोकांना पवित्र आणि शुद्ध करते. योहानाच्या 15 अध्याय 3 मध्ये. आणि दावीद राजा सांगत आहे की देवाचे पवित्र वचन आम्हाला रोगमुक्त करतं व नासापासून वाचवतो. स्तोत्रसंहिता 107 अध्याय 20 मध्ये. देवाचे वचन सत्य आहे जे आमच्या जीवनामध्ये काम करते, कारण वचन देवाचे शब्द आहे आणि शब्द प्रभू येशू आहे. हे सत्य आम्ही चांगले समजून घेतले पाहिजे. योहान 14 अध्याय 16 वचन, मी पिताला विनंती करीन, मग तो तुम्हाला दुसरा कैवारी म्हणजे सत्याच्या आत्मा देईन, यासाठी की त्याने तुम्हाबरोबर सर्वदा राहावे. आणि चौथं सत्य आहे पवित्र आत्मा. पवित्र आत्मा कोण आहे? तर पवित्र आत्मा देवाचा व ख्रिस्ताचा आत्मा आहे, कारण येशू ख्रिस्त आणि देव एकच आहे. योहान 10 अध्याय 30 मध्ये. आणि ते स्वर्गात आहे, परंतु पवित्र आत्मा आमच्यासाठी पृथ्वीवर पाठवला. प्रेषितांच्या कृत्य पहिल्या अध्यायामध्ये पवित्र आत्मा आमच्यामध्ये वस्ती करतो. जे देवावर विश्वास ठेवतात देवा प्रेम करतात, देवाच्या आज्ञेचे पालन करतात, त्या प्रत्येकामध्ये पवित्र आत्मा वस्ती करतो. दुसरे करिंथकरांस 13 अध्याय 8 वचन. कारण सत्याविरुद्ध आम्हाला काही करता येत नाही, तर सत्यासाठी करता येते. आणि सत्याविरुद्ध आम्हाला काही करता येत नाही असे पाऊल सांगत आहे. कारण सत्य प्रभू येशू आहे, जो आम्हाला बंधमुक्त करतो, आमचे तारण करतो. आणि सत्य देवाचे पवित्र वचन आहे, जे आम्हाला शुद्ध पवित्र करते. आणि सत्य पवित्र आत्मा आहे, जो आमच्या बरोबर सर्वदा राहतो. म्हणून आम्ही सत्याविरुद्ध काही करू शकत नाही, परंतु सत्यामध्ये राहून आम्ही सर्व काही करू शकतो. पहिले तिमोथीला 2 अध्याय 4 वचन. त्याची अशी इच्छा आहे की सर्व माणसाचे तारण व्हावे व त्यांनी सत्याच्या परिपूर्ण ज्ञानापर्यंत पोहोचावे. पाऊल सांगत आहे की देवाची अशी इच्छा आहे की सर्व मानवजातीचे तारण व्हावे व त्यांनी सत्याच्या ज्ञानापर्यंत पोहोचावे. याने सर्व मानवजातीने सत्याला चांगल्या रीतीने समजून घ्यावे आणि तारण प्राप्त करून घ्यावे. कारण सत्य प्रभू येशू आहे, सत्य प्रभूचे पवित्र वचन आहे आणि सत्य पवित्र आत्मा आहे. ह्या सत्याला आम्ही चांगल्या रीतीने समजून घेतले पाहिजे, कारण आम्ही त्याच्याद्वारे बंधमुक्त होतो आणि आमचे तारण बी होते. प्रभू येशू स्वर्गात गेला, परंतु प्रभूने आमच्यासाठी येथे पवित्र वचन आणि पवित्र आत्मा ठेवला आहे, जो आम्हाला सत्यामध्ये चालण्यासाठी मदत करतो. धन्यवाद करतो प्रभू. आजच्या पवित्र वचनाच्या द्वारे पिता आम्हाला आशीर्वादित कर. प्रार्थना तुझे उपकार मानतो. प्रार्थना सामर्थ्य प्रभू येशूच्या स्वीकार कर पिता. आमेन. Praise the Lord.